तर आजारी पडण्याचे चान्सेस असतात. सो कंप्लीट 2 ते 3 दिवस आजारी पडतो माणूस. फुल ऑफ रोडिंग, पाण्याचा रोड, लिलबिल केलं लचकन लचकन बुचकन. हे बघा, हे बघा, काय रे हे सोंड्या.
Head down the highway side, cold wind, but it feels right. With you, I'm heavy breathing. Feels like I'm lucid dreaming. I'm not usually the type to rush into the night. This time I
Hello guys, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजचा दिवस आहे तो माझा दुसरा दिवस आहे लेहचा आणि काही नाही, रिलॅक्स आहे पूर्ण आज. जर तुम्ही कुठच्याही दिवशी या, पण कसं पहिले 1 ते 2 दिवस तुमचे रेस्ट झाली पाहिजे. जर तुमची रेस्ट नाही झाली तर तुम्हाला हेडॅक, त्यानंतर अनइझी फील होणं, हे सगळं तुम्हाला होत राहील. सो त्यामुळे मी आज पूर्ण दिवस, म्हणजे आत्ता वाजलेत जवळपास, तुम्ही बघू शकता 5 वाजायला आलेत आणि काय नाही, पूर्ण दिवसभर झोपून होतो. मगाशी उठलो, जरा फ्रेश वगैरे झालो आणि आता परत आमची चहा कॉफी आहे. सो जस्ट इथेच राऊंड मारतोय, बघून येऊ खाली काय आहे का. लेहला जर तुम्ही पहिल्यांदा येत असाल तर कंप्लीट 1 ते 2 दिवस तुमची रेस्ट झालीच पाहिजे जर तुम्ही बाय फ्लाईट येत आहे तर. जर तुम्ही बाईकनी काश्मीर थ्रू येत असाल, मनाली थ्रू येत असाल किंवा मुंबई वगैरे, तर नॉर्मली तुम्ही ॲक्लोमॅटाईज होऊन जाता. कारण कसं असतं की तुम्ही झिरोपासून नॉर्मली वरती येत असता, त्यामुळे तुमची बॉडी जी आहे ती ॲक्लोमॅटाईज होऊन जाते. आणि जसं काल येताना माउंटन्सवर फक्त स्नो होता, त्यामुळे ह्या इकडचे जे पहाड आहेत ह्या इकडे माउंटन्सला स्नो दिसतोय. बाकी इकडे सिटीमध्ये आणि नॉर्मली पासेसला, म्हणजे जसं वर्ल्ड हायेस्ट मोटरेबल रोड जो खारडुंगला आहे, त्या खारडुंगला पासला तुम्हाला बर्फ भेटेल असं मला वाटतंय. आणि आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हे बघा, हे जे तुम्ही बघताय हे ॲप्रिकॉट आहेत, म्हणजे आपण त्याला मराठीत जर्दाळू म्हणतो. आणि हे बघा, इथे अजून एक हे इथे फळ दिसतंय, हे आहे वॉलनट, म्हणजे अक्रोड. हे अक्रोडचं झाड आहे आणि हे जर्दाळू.
आणि ही जी झाडं आहेत, ही सरळ सरळ उंच उंच जी गेली आहेत, ही जी झाडं आहेत ह्याला म्हणतात सफेदा. आणि ही सफेदा जी झाडं आहेत ह्यांचं कसं असतं की मे आणि जूनमध्ये नॉर्मली या झाडापासून एक सफेदा म्हणजे एक छोटंसं असं रुई म्हणतो आपण त्याला, ते कापूस जसं आपण म्हातारी म्हणतो, आपण लहानपणी म्हातारी म्हातारी ती उडायची बघा, तर त्या छोटे छोटे जे रुई आहेत ते ह्या झाडाला लागतात आणि हे उडतात. तर जर तुम्ही लडाखमध्ये असाल किंवा काश्मीरला असाल तर काश्मीरमध्ये पण ही झाडं आहेत, लडाखमध्ये पण ही झाडं आहेत. तर ह्या झाडापासून जी रुई निघते त्या रुईपासून तुम्हाला सावध राहायचं आहे. का? कारण ती जर रुई जर तुमच्या नाकात वगैरे गेली, तोंडात वगैरे गेली तर आजारी पडण्याचे चान्सेस असतात. सो कंप्लीट 2 ते 3 दिवस आजारी पडतो माणूस. त्यामुळे आजारी पडायचं नसेल तर मास्क लावा मस्तपैकी. मास्क लावून सुद्धा आपलं काम होऊन जातं. आणि आर्मीचं हेलिकॉप्टरवरती, कॅमेराला एवढं दिसणार नाही, आर्मीचं हेलिकॉप्टरवरती फिरतंय. बाकी हे जे झाड आहे असं गुच्छासारखं दिसतंय, हे जे झाड आहे याला म्हणतात विलो. म्हणजे जर तुम्ही काश्मीरला आला असाल किंवा इकडे नॉर्मली काश्मीरला या झाडापासून बॅट बनवतात आणि या बॅटचं नाव असतं काश्मीरी विलो बॅट. म्हणजे नॉर्मली आपल्या इंडियन क्रिकेट टीममध्ये आणि नॉर्मली आपल्याकडे ज्या बॅट बनतात, महाराष्ट्रामध्ये ज्या बॅट बनतात त्या नॉर्मली सागाच्या झाडाच्या पण बनतात किंवा इतर झाडांच्या पण बनतात. बट जे क्रिकेटर्स यूज करतात, क्रिकेटर्स ज्या बॅट यूज करतात ते ह्या झाडाचे यूज करतात, म्हणजे विलो ट्रीच्या. मेन मेन क्रिकेटर जसं अजून एक ह्याच्यात प्रकार आहे तो म्हणजे जर तुम्ही बघितलात तर इंग्लिश विलो पण आहे त्याच्यात पार्ट. तर इंग्लिश विलो जे आहेत ते नॉर्मली सगळेच क्रिकेटर आहेत ते इंग्लिश विलो वापरतात. आणि नॉर्मल आपल्याकडे इंडियन क्रिकेट टीममध्ये सुद्धा याचा वापर होतो. सो चाललो आहे मी परत माझ्या हॉटेलकडेच, कारण जास्ती इथे काही नाही आहे. बघूया, मी एक आता चहा पिणार, चहा पिऊन तुम्हाला इथलं लोकल मार्केट ते पण दाखवतो. आणि हे पण झाड तेच आहे, विलोचंच झाड आहे, ह्याच्यापासून पण बॅट बनतात. बट हे कसं असतं की कमीत कमी हे झाड 100 वर्ष जुनं पाहिजे. जर 100 वर्ष जुनं असेल तरच ह्या झाडापासून चांगली बॅट बनते, नाहीतर बनत नाही.
अगेन ते समोरचं दिसतंय ते सफेदा, हे पण सफेदा. आणि ही जी झाडं आहेत ॲपल. आणि इथे बघा ह्यांनी घरगुती शेती म्हणतात तसं आहे, काय नाही काहीतरी लावलेलं असतं इकडे. इकडे जर तुम्ही बघितलात तर हे त्यांच्याच शेतातलं सगळं सामान देतात आपल्याला, म्हणजे डिनरला असेल किंवा लंचला असेल. आता हे बघा इथे एक छोटंसं हे काय माहीत नाही, हे बघा या इथे काकडी का दोडका असं काहीतरी लागलंय, मला पण नक्की नाही माहिती हे का कशाचं झाड आहे, पण काहीतरी लागलंय त्याला, काकडीसारखं दिसतंय. आणि ह्या फ्लावर आहे. तिकडे जो आहे तो लोकल साग. आणि अजून तरी मला ही जी झाडं आहेत ही मे बी कारलं असेल किंवा त्याचं वेल असेल, आणि कारल्याचं वेलसुद्धा असंच येतं, सो मे बी ते असेल, माहीत नाही. म्हणजे विचार करा हे केवढं पौष्टिक आहे आपल्या बॉडीसाठी पण आणि सगळंच. हा, तर जातो मी रूमला आणि फ्रेश होतो. फ्रेश होऊन मी जाणार मार्केटला. तर मार्केट पण दाखवतो. नॉर्मली कालच्या व्लॉगमध्ये, याच्या आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही याच्या आधीच्या व्लॉगमध्ये पण तुम्ही बघितला असाल मार्केटचा एक छोटासा व्ह्यू दाखवलेला मी. पण आज बघूया, जरा ट्राय करू पूर्ण मार्केट कॅप्चर करायचा ट्राय करतो मी. पण इथलं जे मार्केट आहे ते फक्त 200 मीटरच्या म्हणजे म्हणतो ना आपण 200 मीटरमध्ये ते मार्केट संपून जातं, इथलं जे मार्केट आहे ते लेहचं. तर बघूया, जाऊया. तर चाललो आहे आता मार्केटला, चालत चालत जायचं आहे, त्यामुळे कंटाळा आला आहे. मी म्हणलेलं की 5:30 5:15 किंवा जास्तीत जास्ती 6पर्यंत निघायचं, पण पॉसिबल नाही झालं. त्यामुळे आता वाजले जवळपास 7:30. फुल ऑफ रोडिंग, पाण्याचा रोड. लिलबिल केली लचका नका लचका नका बुचका नका. अगं भाई हो. <laughs> 1 2 3 नाही. महादेव महादेव महादेव. लिलबिल केली लचका नका बाचका नका. आजच्या गावात. आता आलोय मार्केटमध्ये आणि पहिले पाण्याची बॉटल एक घेतली.
Head down the highway side, cold wind, but it feels right. With you, I'm heavy breathing. Feels like I'm lucid dreaming. I'm not usually the type to rush into the night. This time I can't be speeding. I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow, just go with the flow.
तर आलेलो मार्केटला, आता परत रिटर्न चाललो आहे. पूर्ण लेहचं गल्ली बोळ आम्ही फिरतोय, सुनसान आहे आणि सगळे हॉटेल्स खाली आहेत, कारण तुम्हाला माहितीच असेल जे मागे कांड झालं काश्मीरला 22 तारखेला, त्यामुळे पूर्णच्या पूर्ण हॉटेल्स खाली आहेत, काहीच बुकिंग नाही आहे. खूप बेकार यावेळेसचा टाईम आहे. हे बघा, हे पण हॉटेल आहे, वरची एकच फक्त लाईट दिसतंय, बाकी सगळं हॉटेल बंद आहे. म्हणजे विचार करा. पण जे लडाख जे आहे ते खूप सेफ आहे, त्यामुळे बघा आत्ताशी 8 वाजलेत आणि आम्ही बिनधास्त फिरतोय. आणि नॉर्मल जे गेस्ट असतात, म्हणजे जे नॉर्मल जे टुरिस्ट आहेत ते पण आरामात फिरतायत, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण लोकांच्या मनात फक्त भीती आहे, बस एवढंच, बाकी काय नाही. हे बघा, हे बघा, काय रे हे सोंड्या, कसा आहे पाहुणा, दिसायला चांगला आहे, पण तुम्ही गाडी घेऊन जर का इकडनं जोरात गेलात तर बाबा रे बाबा वाट लागली, असं आहे. तर आता डायरेक्ट जातोय मी हॉटेलला आणि डायरेक्ट हॉटेललाच भेटू. फायनली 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 आलो हॉटेलला. बाबा रे बाबा दमलो. तर आत्ता आलो आहे जेवायला आणि जे हॉट अँड सॉर सूप आहे, नॉर्मल सलाड, जिरा राईस, इथे ते दाल फ्राय आहे, पापड, त्यानंतर इकडे चिली नूडल्स आहेत, तिकडे भेंडी, इथे पनीरची भाजी आहे, इथे स्वीट आहे आणि इकडे नॉनव्हेज. आणि हे माझं रेस्टॉरंट आहे.